कोण आहे, कारण आता थोडा वेळ आपल्यासाठी कोण कोण सबस्क्राईब करणार आहे. कॅप्शनला तर टाकलंय मी, कारण आता सुट्टी वगैरे झाली, भावाच्या दुकानात येऊन थांबलो, म्हटलं जरा थोडा वेळ. तो पण आला लगेच, काय मेडिकलवर गेला काहीतरी बहुतेक, आला वाटतं लगेच निघावं लागेल गावाकडं. असं गावाकडं तर नाही, त्याला जावं लागेल आता, ते जाणार आहे ना. एक पण नाही, बेचाळीस सेकंद झाले का? आणले का?
तिथं नाही भेटत बाबू, कोणाला घ्यावं लागेल.
नाही ते मग येता येता आऊ जेवण आणले असते की. दोन दोनच होय सध्या अजून. पटपट या जे असतील ते आता थोडं live लवकरच एंड करावं लागेल, कारण त्याला जायचंय. दोनच आहे सध्या. सदुसष्ट, सदुसष्ट, अजून किती येतात ते? कारण गाड्याच्या आवाजामुळे जरा प्रॉब्लेम येत असेल, कारण आता सदुसष्ट झाले, अजून आता येतीलच काही जण. नवीन नवीन सपोर्टर असतात ते आपले, नवीन नवीन सबस्क्राईब करणारे असतात, ते लाईक करणारे असतात, कमेंट करणारे असतात. असं नाही की सगळे हेच आहेत. एकाहत्तर. आज पहिल्या मिनिटामध्ये एवढी पब्लिक आली म्हणजे चांगली गोष्ट आहे. पब्लिक येत नाही सहसा तर लवकर, तरी पण येतेच की लाईव्हला आपल्या पब्लिक कुठं कमी असते. आपल्याकडे सोशल मीडियाचा नाद आहे हे ते, म्हणून आपण live स्ट्रीम करतोय. काही जणाला नाही आता प्रॉब्लेम असते, काही जणाला नाही. यूट्यूब चॅनल चालले आपले दोनशे चौसष्ट. कारण आता चांगल्या जरी गोष्टी व्हायला लागल्या काही, कारण आपल्याला काही सगळे पैशासाठी नसते करत, आपल्याला एक नाद आहे, एक आपल्याला सोशल मीडियाची आवड आहे, त्याच्यामुळे आपण एक चॅनल उघडलेलं आहे. परंतु आता चांगला सपोर्ट पण भेटायला लागला त्याला पण, असं नाही की सपोर्ट नाही भेटत, बऱ्यापैकी सपोर्ट आहे सगळ्यांचा. सबस्क्राईब करतात हे सगळे. कोण कोण लाईक कोण करते आज आपल्या लाईव्हला? लाईक नाही अजून केलेलं काय कोणी, पण व्ह्यूज बरेच चालू आहेत सध्या लाईव्ह स्ट्रीमवर, पण लाईक नाहीत करत. लाईक पण करायला पाहिजे ना, लाईक करायला काही चार्जेस वगैरे नाही लागत आता. जे बघतात त्यांनी कमेंट पण करा, कमेंट बॉक्स पण ओपन आहे आपला, सुपर thanks पण ओपन आहे, सुपर चॅट पण ओपन आहे, मेंबरशिप ऑन आहे आपली, सगळ्या गोष्टी ऑन झालेल्या आहेत. तर त्यांना कोणाला म्हणजे जास्त पैसे असतील तर नक्की करू शकताय. मजाक म्हणून बोलतोय, असं काय नाही करत. अठ्ठेचाळीस एकदम कमी झाले, चारशे दोन. आताशी आकडा आला चारशे दोन. हे बघा दुकानासमोरचं एरिया आहे.
सगळा एरिया नाईटचं बीड आहे आपलं. नाईटचं बीड सगळ्यांना आवडतं. नाईटचं बीड बघायला असं नाही की आवडत नाही, बरेच जण बघतात नाईटचं बीड. इथं गाडी उभा आहे, गाडी आपला नाईटचं बीड. नवीन कोण कोण आहे चॅनलला त्यांनी सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा. जर आवडत असेल तर बिंदास कमेंट करू शकताय. कमेंटचं बॉक्स आपलं ओपनच आहे. एकशे सहासष्ट जण बघतायत, कमेंट पण करा. तुम्ही कुठल्या सिटीमधून आहे, तर कोणी म्हणजे आहेत, कोणी म्हणजे कुठल्या सिटीत काय, सगळ्या गोष्टी शेअर होऊ शकतात लाईव्हच्या स्ट्रीममध्ये. कारण कालपासून काहीतरी कमेंटला प्रॉब्लेम आलाय का काय कळत नाही. कमेंट बॉक्स तर ऑन असते पण कमेंट सहसा जास्त येत नाहीत. काहीतरी प्रॉब्लेम आहे का, माझ्याकडून काही सेटिंग झाली काय कळलं नाही, पण ते बघावं लागेल. कारण कमेंट तर अशा टायमिंगला कमेंट पडणार नाही असं होऊ शकत नाही कधीच. Live chat, oh sorry, live चॅटचं on करायचं राहिलं होतं माझ्याकडून. आता करू शकताय, ज्यांना कमेंट करायचे ते कमेंटचं ऑप्शन ओपन केलेलं आहे, बिनधास्त कमेंट करू शकताय. एकशे सहासष्ट जण बघतात ते अजून पण आपल्या लाईव्हला, असं नाही एकशे पासष्ट. बीडचं लोकेशन, बीड भारी सिटी तशी तर विषय नाही काही, पण दुसऱ्या सिटीपेक्षा नाही मोठी नाही एवढी, पण चांगले आहे सगळ्या व्यवस्थित गोष्टी सिटीमध्ये. तुम्ही कुठल्या सिटीमधूनच कमेंटमध्ये सांगू शकता दादांनो, लाईक पण करा ना. पाचशे सव्वीस पाचशे सव्वीस जण बघतात, हे आपल्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. सगळ्यांनी लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब पण करा. आणि जेवढ प्रतीक पाटील हाय ब्रो, सगळे कमेंट पण करू शकता. कमेंटला पण आपण सगळ्याचे रिप्लाय देतोय, असं नाही की देत नाही. प्रतीक पाटील बोल बाबा, जे कमेंट करतात त्यांना आपण नक्की बोलण्याचा प्रयत्न करतो त्याच्यासोबत, सगळ्यासोबत बिंदास कमेंट करू शकताय. माझं बोल दादा काय म्हणताय, बिंदास कमेंट करा. कमेंट करायला काय आपल्याकडं चार्जेस नाही, बिंदास कमेंट करू शकताय. कोण कोण आहे लाईव्ह मध्ये, कोण कोण आहे नवीन, कोण जॉईन झाले, कोणी सबस्क्राईब केले त्यांनी पण सांगू शकताय ना. निवांत ओके ब्रो, सगळे निवांत राहा, सगळे आनंदी राहा, हॅपी राहा. सगळे चॅनल चांगले आपले ग्रो करा, सगळे चॅनल आपापले, कारण चॅनल ग्रो करायची मी आयडिया देत असतो सगळ्यांना, असं नाही की देत नाही. कोणाचं काय क्वेश्चन असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारू शकता, फक्त कोणी बॅड कमेंट नाही करायची, आपला रूलच आहे. अं, बबलू चव्हाण दादा जेवण झालं का तुझं? नाही रे दादा, एवढ्या लवकर जेवण असतंय का? आता शिकतं सात तर वाजले नाही अजून, एवढ्या लवकर कसं जेवण होणार आहे? लाईक करा, जे बघतात ते लाईक नाही करत, कमेंट करतात पण लाईक नाहीत करत. लाईक पण करायला पाहिजे.
बिंदास लाईक करू शकताय ना. लाईक आपले आता बावीस हजार सबस्क्रायबर होतील उद्या परवा. तुमचा आशीर्वाद झाला तर चांगले आज सबस्क्रायबर वाढले तर उद्या पण होऊ शकतात, नाही वाढले तर परवा दिवशी होऊ शकतात, पण होणार तर आहेत बावीस हजार. तुमचा जर आशीर्वाद. ओंकार डेंगे कोल्हापूरचा का? नाही रे दादा, बीडचा आहे. भाषा आहे आपली मराठी भाषा आहे, बोलायला आवडते. आपली भा भाषाच मराठी, त्याच्यामुळे आपण चांगलं बोलतो मराठी. आज आता आपले जवळपास सबस्क्रायबर झाले तर पंचवीस हजार आपले, सॉरी एकवीस हजार काहीतरी पाच चारशे काहीतरी झाले. इंस्टाग्राम बीड ओके. एकवीस हजाराच्या जवळजवळ बावीस हजाराच्या जवळजवळ. हा बीड आहे, बीड दादा. जवळपास आपले सबस्क्रायबर झालेत आता बावीस हजाराचा टप्पा आता काही दिवसात होईलच कंप्लीट. असं नाही की होणार नाही. तुमचा जर सपोर्ट राहिला तर बावीस हजार पण होतील, असं नाही की होणार नाही. चांगले सपोर्टर आहेत आपले. आणि लाईव्हच्या स्ट्रीममधून आपले स सबस्क्रायबर चांगले वाढतात. एका एका लाईव्ह स्ट्रीमला शंभर शंभर दीडशे दीडशे वाढतात ते. एक लाईक केलं तर पण त्याने अनलाईक केलं परत. आता लाईक करायला प्रॉब्लेम नाही. बिंदास. प्रतीक पाटील सबस्क्राईब ओके, धन्यवाद भावा, मनापासून आभारी. मी पण बीड ओके दादा. कोण कोण? कविता गाडगे हाय कविता बोला. सगळ्यांसोबत बोलतोय आपण व्यवस्थित, कोणाला काही करत नाही. जे पण कमेंट वगैरे करतात त्यांनी लाईक पण करायला हवीला. तुमचं कमेंट तर मी सगळ्यांचे रीड करतो. सगळे म्हणजे जे कमेंट करतात त्यांचे रीड वाचतोय पण. बिंदास कमेंट करू शकताय, कारण आपल्या आपण सगळ्यासोबत चांगलंच बोलतोय, वाईट काय नाही. तर जर कोणाला इंस्टाग्रामची I D follow करायची असेल तर इंस्टाग्रामची I D पण आपल्या प्रोफाईलला आहे. इंस्टाग्राम I D पण फॉलो करू शकताय आपण. तीनशे चौऱ्याऐंशी जण बघतात सध्या लाईव्हला. सगळ्यांनी लाईक केलं तर खूप होईल ना. एवढे जर लाईक पडले एकदम तर किती भारी वाटेल. कोण कोण लाईक करते काय माहिती, सांगत आता सगळ्यांना बरं. मी पण बीड इंस्टाग्राम ओके दादा. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शॉर्ट व्हिडिओ आहे तर शॉर्ट व्हिडिओला पण व्ह्यूज नक्की द्या. दिलीप राठी हाय. जे पण कमेंट करतात त्यांची कमेंट आपण रीड करतोय, असं नाही करत नाही. रेश्मा पोकळे, प्रकाश गोसावी हाय. काय ना, बिंदास कमेंट केलेल्या कमेंटला तर रिप्लाय प्रत्येकाचा देतोय, असं देत नाही की असं नाही. कोणाचीच कमेंट इग्नोर करत नाही. फक्त बॅड कमेंटला आपल्याकडे जागा नाही आहे. बॅड कमेंट जर केली तर आपण रीड पण करत नाही, त्याची रिमूव्ह मारतो कमेंट. हिंदू बोरसे हाय. हिंदू बोरसे हाय बोला. सगळ्यांसोबत आपण बोलतोय, लाईव्हला काय आपल्याला अडचण नाही. म्हणजे काय सोशल मीडियाची आवड आहे म्हणून चाललंय आपल्याला, म्हणजे थोडं माइंड फ्रेश होतंय. इंस्टाग्राम हो, थोडं म्हणजे आपल्याला सोशल मीडियाची आवड असल्यानंतर थोडा आपला वेळ भेटल्यानंतर आपण येतच असतोय. आवड पाहिजे सगळ्या गोष्टीची. सर वॅकन्सी कब आएगा कर्नल और वीडियो स्टूडियो का? इंस्टा बीड में मिळते कुठला? बीडमध्ये काय, बीडमध्ये इकडे जास्त आहे, बाहेर सोडलं सध्या तर. बाहेर रोडला तर आहे सध्या इकडे ते जरा कामाची अडचण.
हर्षल इंदोरे, हाय ब्रो, कसा आहे? एकदम निवांत आहे, तू कसा आहेस? सगळे सबस्क्राईब करा आणि लाईक पण करा की चॅनलला, म्हणजे आपले लाईव्ह जे चालू आहे त्याला लाईक पण करा की. लाईकला काय पैसे नाही घालावं लागत. सुपर thanks, super chat आपले ऑप्शन ओपन झालेले, त्याचे पण सुपर स्टिकर पण ऑप्शन ओपन आहे. बिंदास करू शकता. सुपर ते स्टिकर पण आहे, सुपर स्टिकर पाठवू शकताय, सुपर thanks पाठवू शकताय, सुपर चॅट पाठवू शकताय. सगळ्या गोष्टी आपल्या ओपन झाल्या. इंस्टाग्राम हाय, बोल ना बाबा. आवाज नाही येत आता, काय बाहेर आहे जरा, त्याच्यामुळं आवाजाचा प्रॉब्लेम येईल. कारण आता हे गाड्या वगैरे त्याचाच आवाज जास्त येते. आता येतोय का बघा, चेक करा. कारण गाड्या रोडला आता हायवेला नाही आहेत, त्याच्यामुळं आवाज थोडा प्रॉब्लेम येणारच आहे. थोडा प्रॉब्लेम राहतोयच त्याच्यामुळं थोडं, म्हणजे जास्त काय नाही की राहत नाही. त्या गाड्याचा आवाज जास्त येत असेल तुम्हाला. हर्षल इंदुरे माझ्याशी बोला की. हो बोलतोय नक्की. तुमची कमेंट रेडी केली, असं नाही की केली नाही. सगळ्यांचे कमेंट तुम्ही जे कमेंट करता त्यांनी लाईक पण करा की. लाईक करायला काय लागत नाही दादा. लाईक पण करायला पाहिजे. बोलताय तर मी कमेंटचा रिप्लाय देतो तुमच्या. लाईक पण करा तुम्ही लाईव्हला. केलाय बाबा, ओके. ज्यांनी नाही केलं ते पण करा, जे कमेंट करता त्यांनी पण करा. लाईकला काय आपल्याला लाईक करायला काय थोडी आहे जाते. पासष्ट एकदम कमी होतं ते एकदम वाढतं ते, त्याचं काय असते, लाईव्ह स्ट्रीम आहे, चालूच असते. कुठे राहतो? बार्शी रोड. केलं लाईक. हिंदू बोरसे. हां, हे तुझे आई वडिलाचे संस्कार असते, जाऊ दे, जास्त काय बोलायचं नाही. तुझी बॅड कमेंट केलीस त्याला काय मला उत्तर द्यायचं नाही आहे. पण ठीक आहे, तुझी इच्छा, आता तुझ्या आई वडिलाचे संस्कार असतील त्याच्यामुळे तू तसे कमेंट करतोय, जाऊ दे, काय विषय नाही. जे आपापल्या आईवडिलाचे संस्कार असतात तसे कमेंट करतात, त्याच्यामुळे कोणाला त्यांच्या आईवडिलाच्या संस्काराबद्दल आपण काय बोलायचं. त्याच्यामुळे जे असे मला भेटतात असे लाईव्हला जे बॅड कमेंट करतात दररोज कोणी ना कोणी भेटतं, पण मी त्याला काही बोलत नाही, कारण ती त्याची चूक नसते, आईवडिलाची चूक असते, जे त्याला शिकवण दिलेली तशी बोलायची कोणाला पण. त्याच्यामुळे आपण काय त्याला बोलू शकत नाही. एकदा आईवडिलाला आठवून मग काय बोललो ते एकदा बघ, ते आईवडिलाची शिकवण आहे का तशी ती. ठीक आहे, जाऊ दे. हर्षल इंदुरे, मी मुंबईमध्ये राहतो. ओके ब्रो, मुंबईमध्ये काय करतोय? जॉब वगैरे करतोय का काही? जॉब वगैरे काही मुंबईमध्ये जॉब वगैरे करतोय का? एकशे बावन्न झाले आपले, म्हणजे लाईव्ह तर इंस्टाग्राम बोल दादा, बोलतोय इंस्टाग्रामवाल्याला बोलतोय मी, हाय हाय कमेंट करतोय, बोलतोय मी. पण काय रे बाबा, नुसतं हाय करायला काय काय बोलतोय काहीच कळत नाही. तुम्ही काम काय करता? काय नाही, सध्या तर निवांत आहे. सध्या तर निवांतच आहे.
Seventy five. Instagram Beed. हो, बीडच आहे. तुम्ही काय काम करतात? काय म्हणजे सध्या तर काय नाही रे दादा, निवांत. तुम्ही राहता कुठे? इथलंच आहे रे दादा. पत्ता वगैरे काय करायचं बोल ना कमेंटमध्ये. काय काय म्हणजे पत्ता वगैरे कसं आज का लाईव्हमध्ये तर कसं पत्ता वगैरे नाही सांगू शकत, म्हणजे पत्ता कसा असतंय नाही सांगायचं असतं. इंस्टाग्राम I D आहे आपली, इंस्टाग्रामला डी एम करा, नक्की रिप्लाय देईल. कारण लाईव्हमध्ये पत्ता वगैरे सांगणं बरं नसते दादा, बरोबर आहे का नाही? तुमची एज काय आहे? माझी एज काय आता माझ्यावरनं तर दिसतच असेल की एज किती असणार आहे असून असं समज तीसच्या आतच, जास्त तर नाही, तीसच्या आतच आहे. ठीक आहे. आपली इंस्टाग्राम I D मी प्रोफाईलला लावलेली, तिथून फॉलो पण करू शकताय, असं नाही की करू शकत नाही. तुम्ही मराठा आहे का सांगा ना. हो, असे कास्ट वगैरे विचारायची नसते दादा कोणालाच, काय हे बरं नसते, कास्ट वगैरे कोणाला विचारायची नसते. तर तू व्हिडिओज वगैरे बघत असशील की त्याच्यामुळे तुला तर त्यातून दिसतच असेल की. Ninety one. Tap to retry हा प्रॉब्लेम तर नेहमीच येतो. टॅप टू रेट्रीचा खूप प्रॉब्लेम होतो कधी कधी, चालूच राहते. नाईन्टी वन तर आहेतच आपले सपोर्टर. मराठा आहे तुम्ही. इंस्टाग्राम हर्षल बोला की. अरे बोलतोय दादा. कास्ट वगैरे अशी लाईव्हला कोणाची विचारायची नसते रे दादा, खरं सांगतोय. कास्ट जी कास्ट असते ते विचारायची नसते. भैया जी गव्हर्नमेंट नोकरी दिले दो प्लीज. गवर्नमेंट नौकरी दिला दो प्लीज. मैं क्या थोड़ी गवर्नमेंट का आदमी थोड़ी हो रे दादा, ऐसा थोड़ी होता है. मांगने से कोई नौकरी नहीं मिलती, उसको भी थोड़ा कुछ करना पड़ता है, पढ़ाई करनी पड़ती है. नौकरी तो मिलने मिलेगी, अच्छी पढ़ाई करोगे तो मिलेगी ना, ऐसे थोड़ी होते है. हर्षल अंदर ओके ओके दादा, राग येऊन देऊ नको, कारण असं नसते विचारायचं. लाईव्हमध्ये कोणी सांगू शकत नसतं. लाईव्हमध्ये असं काहीतरी वेगळं वळण म्हणजे लाईव्हला जातं, कोणीतरी वेगळे काहीतरी कमेंट करत असते, त्याच्यामुळे असं बोलणं म्हणजे बरं वाटत नाही, मला तर वाटत नाही. बीडमध्ये राहता का? हो रे बाबा हर्षल, मी पण मराठा आहे. ओके दादा, मग तू समजून घे ना, जे मी व्हिडिओ टाकले त्याच्यावरूनच समजून घे, त्याला काय असते, त्याच्यातूनच कळतंय ना.
छप्पन्न तर आहेत अजून live मध्ये आपली पब्लिक तर काय कमी होत नाही. साठ पन्नास साठ प्लस राहतीच, कधी पण शंभर राहते, कधी दोनशे, कधी चारशे, कधी पाचशे पण होते. शादी करा दो प्लीज. हुआ. अरे असं थोडी होत आहे. मी पण बीडमध्ये. ओके दादा, शादी करा दो. मी थोडी एजंट हो थोडा. घरी सगळे बरे आहे का? हो, सगळे एकदम मस्त आहेत दादा, एकदम मस्त आहे सगळे. चोपन्न. मी पण बीडमध्ये. ओके, नक्की भेटू. जर भेट झाली तर नक्की भेटू आपण, काय अडचण नाही. सॉरी, ओके, it's okay दादा. जे पण नवीन असतील चॅनलला कोणी कोणी सबस्क्राईब केलं त्यांनी पण कमेंट करा. आणि जे शॉर्ट व्हिडिओ ते पण बघून जा ना, की शॉर्ट व्हिडिओ आपण अपलोड करतो, शॉर्ट व्हिडिओ पण बघून जा. आपल्याला आवड आहे त्याच्यामुळे मी करतो, असं काय कोणाच्या सांगण्यावर नाही. बेचाळीस. हम्म एकावन्न. आज जास्त जेवत आहे आज. हे का इथून पायऱ्या पायऱ्याच उतरता येणार. चॅनल चांगलं ग्रो करतोय तुमचं. हो दादा, तुमचा आशीर्वाद. हा.
जरासं अवघडच आहे म्हणलं, दुखत आहे जरा लय.
हम्म. तुमचं किती ग्रो होत आहे चॅनल? वैशाली इंदोरे. हा, काय आहे ना महामंडळाचे ते. हम्म.
काय त्यांचं हे काय गड्या लय नाचते ना वाहन. काय झालं? ओके, नक्की करा. बालू शेठ.